काल LBS रोडला जो मेट्रो ओव्हरब्रिज संदर्भात घटना घडलेली होती, त्या संदर्भात मुलुंड पोलीस स्टेशन येथे आम्ही BNSचे सेक्शन 105, 110, 324(5) आणि 3(5) यानुसार गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर संबंधित घटनेला जबाबदार असलेले जे project director, project manager, deputy manager, supervisor, engineers आणि एक वर्कर असे आम्ही आत्तापर्यंत 5 आरोपितांना ताब्यात घेतलं आहे. माननीय न्यायालयासमोर आम्ही त्यांना पोलीस कस्टडी रिमांडसाठी आता घेऊन जात आहोत.
यात काही शासकीय अधिकारी, इंजिनियर आता आपण म्हणालात, तर नेमके कोणत्या विभागात?
यामध्ये 2 कंपन्या आहेत. या 2 कंपन्या यांची मूळतः जी एक सब कॉन्ट्रॅक्टर कंपनी आणि या कंपनीवर देखरेख करण्यासाठीची एक कंपनी, या प्रायव्हेट कंपनी जी आहेत या कंपनीचे हे पाचही लोक हे एम्प्लॉईज आहेत. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये प्रोजेक्ट डायरेक्टरपासनं तर वर्करपर्यंतचे हे लोक आहेत. हे सर्व प्रायव्हेट एम्प्लॉईज आहेत.
सर, आरोपी आणखीन काही वाढण्याची शक्यता आहे का किंवा MMRDAच्या अधिकाऱ्यांची काही नावं या संदर्भात येत आहेत का?
तपास आता डायनॅमिक आहे, याच्यामध्ये प्रगतीपथावर आहे तपास. आमची प्रथम जी प्राथमिकता ही आहे की आज पोलीस कस्टडी रिमांडसाठी आरोपितांना माननीय न्यायालयासमोर नेऊन जास्तीत जास्त दिवसाची पोलीस कस्टडी घेऊन नंतर आम्ही त्या संदर्भामध्ये अधिक तपास करीत आहोत आणि तपासातनंच पुढच्या सगळ्या ज्या काही डेव्हलपमेंट्स आहेत त्या क्लिअर होतील.
सर, सेफ्टी निग्लिजन्स यामध्ये दिसून येते, तर सेफ्टीच्या अनुषंगाने तुम्ही काही कंपन्यांशी बोललेला आहात का? कारण काल जो रस्ता बंद करण्यात आलेला होता त्या ठिकाणी जो ब्लॉक आहे तो पडला, त्यानंतर तो रस्ता पुन्हा सुरुवात करण्यात आलेली आहे, तर पुन्हा ही घटना घडू नये या अनुषंगाने काही तुम्ही कंपनीशी बोललात का?
काल घटना घडल्यानंतर तात्काळ आम्ही MMRDAचे अधिकारी यांच्याशी संपर्क केलेला होता. अत्यंत गंभीर घटना घडलेली असल्याकारणामुळे आम्ही तेवढा जो रस्त्याचा पॅच होता तो आम्ही बंद केलेला होता वाहतुकीसाठी. तदनंतर संबंधित विभागामार्फत त्या ठिकाणी पूर्ण ब्रिज जो आहे ज्या पॅचमध्ये आम्ही बंद केलेलं होतं त्या ब्रिजचं त्यांनी त्या ठिकाणी सुपरवाईज करून घेतला आणि त्या ठिकाणी त्यांनी त्याचं सेफ्टी ऑडिट देखील करून घेतलं. त्यांच्याकडनं क्लिअरन्स मिळाल्यानंतरच आम्ही तो रस्ता वाहतुकीसाठी खुला केलेला आहे.
आपल्या परिमंडळामध्ये ठिकठिकाणी अशा प्रकारची कामं आता सुरू आहेत. मोस्टली मेट्रोचीच कामं आहेत, ओव्हरब्रिजची कामं आहेत. तर या संदर्भात पोलिसांकडून आता अशा कंपन्यांच्या सेफ्टी संदर्भात त्यांना काही नोटीस किंवा अशा प्रकारची पाहणीसाठी काही पत्र देण्यात येणार आहेत का, किंवा अशी काही पुढे काम होणार आहे?
पोलीस विभागामार्फत ज्या ठिकाणी असे कन्स्ट्रक्शनचे कामं सार्वजनिक रस्त्यावर किंवा सार्वजनिक ठिकाणी चालू आहेत, या संदर्भात आमच्याकडनं लेखी त्यांना सूचना यापूर्वी पण गेलेल्या आहेत आणि या घटनेसंदर्भात आम्ही संबंधित विभागाला परत एकदा लेखी कळवून त्याचं सेफ्टी ऑडिट करण्यासंदर्भामध्ये त्यांना सांगणार आहोत.
सर, मृतांची चर्चा झाली का किंवा त्यांच्या पुढे काही?
यात एक इसम हे मयत असून उत्तर प्रदेश येथील ते राहणारे आहेत आणि काल दुपारच्या घटनेपासूनच पोलीस विभाग त्यांच्या संपर्कात आहे. त्यांच्या संपर्कात असून त्यांना जी काही मदत लागते ती सर्व मदत पोलीस विभागामार्फत पुरवण्यात येत आहे आणि पोलीस विभागाच्या सहवेदना या परिवारासोबत आहे.
हिंदी में सर जानना चाहेंगे.